महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जय सो, विजय सो. विजय सो.
पनवेल येथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे शेतकरी कामगार पक्षाच्या 78व्या स्थापना दिनानिमित्त शहरात आले होते. यावेळी राज ठाकरे यांनी त्यांच्या भाषणामधून मनसे कार्यकर्त्यांना ऊर्जा मिळावी यासाठी भाषणामधून प्रोत्साहन दिले होते. राज ठाकरे यांच्या भाषणानंतर काही दिवसांनी हीच ऊर्जा आणि जोश कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाला. पनवेलमधील नाईट रायडर्स डान्स बार रात्री सुरू होता. हा डान्स बार आता मनसे कार्यकर्त्यांनी फोडून टाकला आहे. महाराजांच्या पावनभूमीमध्ये आम्ही डान्स बार चालू देणार नाही, अशा मनसे कार्यकर्त्यांनी घोषणा केल्या. यानंतर आता मनसे कार्यकर्त्यांनी केलेल्या कृत्यावर कारवाई करण्यात आली आहे आणि त्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाईट रायडर्स डान्स बार फोडल्यामुळे आता या प्रकरणात सहभागी असलेल्या 15 कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या तक्रारीमध्ये 15 ते 20 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे असे सांगण्यात आले आहे. पण पोलिसांनी दाखल केलेल्या पत्रकामध्ये फक्त 5 आरोपींची नावे यामध्ये लिहिलेली आहेत. मग उर्वरित आरोपी कोण आहेत हे कसे समजणार की त्यांना पडद्याखाली का टाकले जात आहे, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या प्रकरणात पनवेल वार्ताने संपर्क केला असता इतर 15 ते 20 जण हे तपासावर निष्पन्न होतील असे पोलिसांकडून सांगण्यात आले आहे. पोलीस या फरार झालेल्या आरोपींवर कधी कारवाई करणार असाही प्रश्न उपस्थित होतो. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.